घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज एक नवीन आगळ्या आगळ्या झाडापाशी भेटलेले आहेत. वाल्या कोल्याची समाधीपाशी झाड आहे आणि ह्या झाडाचं अजून निदान लागलं नाही की झाड कशाचं आहे. त्याचे पानं बघून घ्या. बघा असे पानं आहेत आणि महापुरुषाचं झाड आहे असं एक जणानं मला सांगितलं होतं. महापुरुषाचं जर झाड असलं तर ह्या झाडाला भेट द्यायची असते. आपल्या शरीरातलं दुःख कमी करणारं झाड आहे. असे पानं ह्याची बघा अशा प्रकारे आहेत. पानाला पान अशी एक तिरिंबी आहे, अशी मोठी तिरिंबी आहे ती मित्रांनो. आणि लांब लांब असे बघा तगारे आहेत, हे असे तगारे आहेत, लांब लांब खाली लोंबते, मोठे मोठे होते. याचं बूड बघून घ्या. याचं बूड अशा प्रकारे पांढऱ्यामधून. आणि बऱ्याच वर्षाचे जुनं झाड आहे मित्रांनो. याचे निबर पानं बघून घ्या कसे आहेत. हे बघा जास्त जुने पानं याचे अशा प्रकारे आहेत. आणि महाराजांनी आम्हाला सांगितले ही झाड कशाचे अजून कोणाला नाव सांगता आलं नाही. ही झाड कोणाला नाव सांगता आलं तर बघा. अशा प्रकारे ह्याला फुलं फुलं काहीच लागत नाहीत. मग कशी उत्पत्ती इथं झाली काही सांगता यायचं नाही. हे बघा, मग हे माझा तर अंदाज आहे महापुरुषाचं झाड असावं. महापुरुष म्हणून एक झाड आहे, ते झाड जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.